हॅलो फ्रेंड्स, हे बघा, आम्ही कांद्याचं रोप लावलेलं आहे आणि आम्ही हे बघा याने पाणी सोडतो याला, म्हणजे वाकून यामध्ये रोप लावलेलं आहे, ते असं उगलेलं आहे. आणि आम्ही Splinglerच्या सहाय्याने लावलेलं आहे, जे की दर 12 फुटावर एक नळी पसरवली आहे. आणि हे बघा, या तुटीमुळे त्याला पाणी चालतं असं तुम्हाला दाखवतो मी पाणी कसं चालवतं. हे बघा, हे प्रशांतचं रोप आहे. हे बघा इथपर्यंत, हे बघा छान उगलेलं आहे. आणि हे बघा, आम्ही दर जास्त लोड येऊ नये म्हणून 250-250 फुटावर पांगवलेला आहे नळी. हे बघा, Splinglerने कसं पाणी उडतं, सर्व दिसते इथपर्यंत.
भैया चाल ना, तोडलं, 4 वाजले, चाल ना.